Vaishnavi Hagvane प्रकरण गेल्या आठवडाभरात वेगवेगळे वळण घेताना आपण पाहिलं आहे. समृद्ध महाराष्ट्राचा, पुरोगामी महाराष्ट्राचा वारसा सांगताना नेहमीच महाराष्ट्राचं कौतुक केलं जातं, पण इतक्या आधुनिक काळात देखील केवळ हुंड्यासाठी घडलेली ही दुर्दैवी घटना खरं तर माणुसकीला काळीमा फासणारीच आहे. त्यामुळे पोलिसांनी कठोरात कठोर कारवाई करावी ही मागणी गेल्या सात दिवसांपासून होती. त्या अनुषंगाने वैष्णवीचे सासू, नणंद, नवऱ्याला अटक करण्यात आली होती. पण या सगळ्यातले आरोपी सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर sushilhagwane हे फरार होते. अर्थात त्यांना पकडण्यासाठी प्रयत्न केले जात असतानाच त्यांना आता ताब्यात घेण्यात आलं आहे. पण गेले सात दिवस ते नेमके होते कुठे, त्यांना कसं पकडण्यात आलं, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. मिळालेल्या माहितीनुसार सतरा मे रोजी वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचा मृतदेह औंध रुग्णालयात पाहण्यासाठी हे दोघे इंडिवर कारने दाखल झाले होते. त्यावेळी अटकेची शक्यता लक्षात येताच त्यांनी तात्काळ गाडी बदलून थार गाडीने तिथून पळ काढला. त्यानंतर त्यांनी मुहूर्त लॉन्स पवना डॅमजवळील बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर मुक्काम केला. त्यानंतर अठरा मे रोजी थार गाडीनेच त्यांनी alandi आणि वडगाव मावळ परिसरात मुक्काम केला. सध्या जी माहिती प्राप्त झाली आहे त्याच्या आधारावर काही गोष्टी आपल्याला लक्षात येऊ शकतात. म्हणजे वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर तिचा मृतदेह औंधच्या रुग्णालयात होता आणि तो मृतदेह पाहण्यासाठी हे दोघे देखील इंडिवर कारने दवाखान्यात दाखल झाले होते. खरं तर ते तिला पाहण्यासाठी रुग्णालयात गेले होते की दुसरा काही त्यांचा डाव होता याबद्दल देखील आता शंका व्यक्त केली जाते, कारण त्यांची वृत्तीच तशी आहे. दवाखान्यात गेल्यानंतर एकंदरीत परिस्थितीचा आढावा घेऊन त्यांनी काढता पाय घेतला. अर्थात त्यांना याची कल्पना लागली होती आपल्याला इथून देखील अटक होऊ शकते आणि त्यामुळे ते दोघे तिथून पसार झाले. आता पसार व्हायचं म्हटलं की काहीतरी वाहन लागणारच, पण आपलं वाहन पोलिसांच्या ताब्यात येऊ नये किंवा कोणाच्या लक्षात येऊ नये याची देखील खबरदारी या पिता पुत्राने घेतलेली होती. त्यामुळे त्यांनी त्या क्षणी गाडी बदलली आणि थार गाडी ताब्यात घेतली. त्या थार गाडीचा वापर करून त्यांनी तिथून पळ काढला. तिथून गेल्यानंतर मुहूर्त लॉन्स पवना डॅम जवळच्या बंडू फाटक यांच्या फार्म हाऊसवर मुक्काम केला. साधारणपणे फरार असणारे आरोपी एक ठिकाणी सहसा थांबत नाहीत, ते आपला मुक्काम बदलतात. हगवणे बापलेकाने देखील तेच केलं. ते अठरा मे रोजी गाडीने तिथून पळ काढला. त्यानंतर alandi आणि वडगाव मावळ परिसरात मुक्काम केला. तिथला मुक्काम काढून त्यांनी पुन्हा नवीन योजना आखली. आता त्यांना ठिकाण आणि गाडी दोन्ही बदलायचं होतं. त्यानुसार त्यांनी एकोणीस मेला आपली गाडी पुन्हा बदलली. त्यानंतर बोलेरो गाडी घेऊन pune जिल्ह्यातून ते satara जिल्ह्यात पळाले. म्हणजे आधी इंडेवर, मग थार आणि त्यानंतर बोलेरो गाडीचा त्यांनी वापर केला. म्हणजे त्यांनी तीन गाड्या बदलल्या होत्या. म्हणजे एकंदरीत त्यांचा पॅटर्न लक्षात घेतला तर ठिकाण बदलले की गाडी बदलायची असं त्यांनी ठरवलेलं असू शकतं. satara जिल्ह्यात गेल्यानंतर pusegao मध्ये त्यांनी मुक्काम केला. त्यानंतर वीस तारखेला pusegao वरून ते pasarni मार्गे कोनगळी इथल्या हेरिटेज हॉटेलमध्ये थांबले. त्यानंतर एकवीस मेला प्रीतम पाटील यांच्या शेतावर त्यांनी मुक्काम करायचं ठरवलं. शेतातला मुक्काम झाल्यावर बावीस तारखेला पुन्हा एकदा पुण्यात दाखल व्हायचं त्यांनी असं ठरवलं होतं. शेवटी अनेक दिवस पोलिसांना हुलकावणी देणाऱ्या दोन्ही आरोपींना शुक्रवारी सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास स्वारगेट परिसरातून अटक करण्यात पोलिसांना यश आलं. या अटकेमुळे वैष्णवी हगवणे हुंडाबळी प्रकरणाच्या तपासाला गती मिळणार आहे. अशातच आता वैष्णवीला न्याय मिळावा अशी मागणी केली जात आहे. पण ते ताब्यात आलेले असताना देखील काही प्रश्न अनुत्तरित नक्कीच आहेत. म्हणजे मध्यंतरी एक सीसीटीव्ही फुटेज देखील व्हायरल झालं होतं. त्यामध्ये एका हॉटेलमध्ये बसून मटणावर ताव मारताना दिसतात. खरं तर हे फुटेज सतरा तारखेचं असल्याचं बोललं जाते. मग हे सतरा तारखेचं फुटेज असेल तर पोलिसांना त्यांना ताब्यात घेण्यासाठी इतका वेळ का लागला? मुळात जर ते रुग्णालयात गेले होते तर तिथून त्यांना ताब्यात का घेण्यात आलं नाही? त्यांच्या घरच्यांना ताब्यात घेतलं तेव्हाच ते हातात येऊ शकले असते असं देखील बोलले जाते. आता सात दिवस हे गुंगारा देत असतानाच पोलिसांनी त्या दोघांच्याही मित्रांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याच्यानंतर काही धागेदोरे पोलिसांच्या हाती लागले. त्यानुसार आणि तंत्रज्ञानाचा वापर करून या दोघांनाही अटक करण्यात आली. काही ठिकाणी हे दोघे स्वतःहून अटक झालेत अशीही चर्चा आहे. काही असलं तरी कायद्याच्या हातात आलेल्या या दोन्ही आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे ही मागणी राज्यभरातून होत आहे आणि ती मागणी रास्तच आहे, यात काही शंका नाही. या सर्व प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.